नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. श्री संत सावतामाळी मंडळाच्या वतीने वधूवर मेळावा आयोजित. या मेळाव्याला वधूवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मेळाव्यात ज्यांचं लग्न जमेल त्यांच्यासाठी हे सभागृह 50% सवलतीच्या दरात दिले जाणार. श्री संत सावतामाळी मंडळाने स्थापन केलेल्या वधूवर सूचक केंद्राचा 37वा मेळावा घेण्यात आला. श्री संत सावतामाळी मंडळ, श्रमजीवी महिला मंडळ, वधूवर सूचक संचालक, महात्मा फुले युवा उत्कर्ष संस्था यांच्या सर्व पदाधिकारी यांनी श्री संत सावतामाळी मंडळ, श्रमजीवी महिला मंडळ, वधूवर सूचक संचालक, महात्मा फुले युवा उत्कर्ष संस्था यांच्या सर्व पदाधिकारी यांनी अथक प्रयत्न करून 37वा मेळावा यशस्वी केला. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल येथील असंख्य वधूवरांनी सहभाग घेतला होता. या मेळाव्याला समाजसेवक डी. के. बापू माळी, किरण झोडगे, तानाजी शेठ शिंदे, ज्या बेस्ट वामन गारदे, प्रभाकर सातव, समाजसेवक कुदळे आदी उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत थोरात, सचिव रोहित भुजबळ, खजिनदार गोपीचंद साबळे, वधूवर सूचक केंद्राचे संचालक संपत जाधव, संचालिका शीतल खेडेकर यांनी विशेष परिश्रम घेऊन वधूवरांना सविस्तर अशी माहिती दिली.
Token number 95, Atul Bhimrao Abhang.
नमस्कार, माझं नाव आहे अतुल भीमराव अभंग. माझी जन्मतारीख आहे 31/10/93. जन्मवेळ आहे आता माझं शिक्षण झालं आहे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग. मी नोकरी करतो प्रवीण इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड मध्ये ॲज अ शिपिंग चार्ज.
टोकन नंबर 100
माझं मासिक वेतन आहे 40. आणि अपेक्षा आहे अनुरूप असली पाहिजे आणि मनमिळाऊ असली.
टोकन नंबर 100 ते
वेळ संध्याकाळी 6 वाजता. उंची 5 फूट 8 इंच, जन्म ठिकाण ताराबाद, जिल्हा नाशिक. शिक्षण BE mechanical, MBA in project management. सध्या मी रिलायन्सला ॲज अ प्लॅनिंग मॅनेजर म्हणून जॉब करतोय. मासिक प्राप्ती आहे 2.5 लाख रुपये आणि वार्षिक आहे 30 लाख रुपये. सध्या राहण्याचं ठिकाण आहे घणसोली, नवी मुंबई, सेक्टर 9 आणि गावचा पत्ता आहे जळगाव. घरी मी, आई आणि बहीण असतो.
बिल्डिंग, डोबिडा रोड, लालबाग, मुंबई. आणि त्यांनी त्याचं सांगितलेलं बरं ना.
टोकन नंबर 102, राहुल भास्कर महाजन.
नमस्कार.
रामकृष्ण हरी गेले वाटते घरी. नाही नाही, सामान्य साहेब.
रामकृष्ण हरी.
बरं, डॉक्टर साहेब, तिथेच बसा. कुठे गेला? हां, 102 तिथेच बसा.
आता काय माहीत नाही, फोन कोणी सांगितलं नाही फोनवर.
बरं, तुमच्यासाठी शेवटची 2 मिनिटं मी वाढवतोय या बॅचसाठी. बोला.
ठीक आहे, ठीक आहे.
नंबर सांगायचे दोन. 6938, 3869, 69, 6938.
श्री थोरात आहे. मी हा कार्यक्रम फर्स्ट टाइम अटेंड केला ॲज अ कॅन्डिडेट. नंतर मी आतापर्यंत बॅक सपोर्टला याच्या सगळ्यांना हेल्प करायची. तर माझा एक्सपिरियन्स इथे खूप छान होता. सगळ्यांना सगळ्यांचे इंट्रोडक्शन ऐकून एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट झाली की आपण पुढे जाऊन सगळं चांगलं होऊ शकतो पुढे. कार्यक्रम खूप मस्त होता. इंटरॅक्शन झाले, कळाले की लोक, मुलं काय विचार करतात, मुली त्यांचे काय अपेक्षा असतात, इवन मुलींचे पण काय अपेक्षा असतात, आपण कुठे इम्प्रोवाइज करू शकतो स्वतःमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत पॉझिटिव्ह. निगेटिव्ह गोष्ट एक होती की आपण इथे माईकवर येऊन बोलतो की आपली इन्फॉर्मेशन ही सगळी आहे, पण ती तेवढ्या वेळामध्ये कॅप्चर करता येत नाही. मग कळत नाही की अरे हा तो टोकन नंबर, अच्छा, ह्याने काय सांगितलं होतं. हे आता जेव्हा बसतो ना, तेव्हा आठवतं की अरे, आपण नंबर तर सांगितला, पण त्याची काय इन्फॉर्मेशन ही लक्षात राहत नाही. तर मंडळाने ह्याची काळजी घ्यावी की ॲटलिस्ट काहीतरी एक प्रोजेक्टरवरती दाखवावं की ह्या मुलाची माहिती ही आहे, सो that आपण ते कॅप्चर केले का फोटोमध्ये तर आपल्याला कळत जाईल, लिंक लागेल, नाही तर लिंक लागेल.
या वर्षीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये एवढी जी संख्या 150च्या आसपास गेली, ती नॉर्मल कोणत्याही मंडळाला जमणार नाही असं मला वाटतंय. आणि आता जसं त्यांनी सजेस्ट केलेलं आहे, त्यावरती मी इम्प्रुव्हमेंट सांगेन की जेव्हा कॅन्डिडेट त्याची इन्फॉर्मेशन देत असतो, तर ती डिस्प्ले झाली ना इथे स्क्रीनवरती, तर that will be helpful.
समोरचे पालक आहेत ते नोंद करून घेऊ शकतात. म्हणजे मी बोलेपर्यंत माझ्याकडे लक्ष न देता स्क्रीनवरती लक्ष देऊन मी कोण आहे ते पण कळेल आणि माझी इन्फॉर्मेशन पण मिळेल. मग त्यामुळे माझ्या बोलण्याकडे लक्ष न देता ती स्क्रीनवरची इन्फॉर्मेशन नोट डाऊन केली जाईल. सो कधी कधी बोलताना पण बहुतेक जण, आता मलाही थोडा कॉन्फिडन्स लो होतोय, पण बहुतेक जणांचा याच्यापेक्षा लो असतो, तर त्यांना इन्फॉर्मेशन नाही देता येत, तर ती नोट डाऊन करता येईल. ते एक सजेशन आहे. पण हे इंटरॅक्टिव्ह सेशन खूप हेल्प करतं सर्वांना. That is one of the good thing. Thank you.
Thank you so much.
मंडळ नक्कीच विचार करेल, पण या अगोदर मी वृषालीच्या साईडने एवढंच सांगेन की तुम्ही सगळे टेक्नॉलॉजी प्रो आहात, तर तुम्ही नक्कीच तो फॉर्म ऑनलाईन भरा ह्याची मला अपेक्षा आहे. सो that तुम्ही एकदम तुमची जी कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन जर आम्ही इथे डिस्प्ले करतोय तर ती तुमची ऑनलाईन पण ॲक्युरेट भरलेली असेल ह्याचीच मला अपेक्षा आहे. तर एवढं फक्त तुम्ही काळजी घ्या. आणि जर वृषालीला आणखी काही सजेस्ट करायचं असेल तर
सो वृषाली सचिन भुजबळ, मी वेबसाईटची थोडक्यात माहिती सांगते. खूप कॅन्डिडेट असेल की ते वेबसाईटला प्रॉपर फॉर्म भरत नाही, आपला फॉर्म व्यवस्थित भरला जात नाही, फोटो अपलोड करत नाही, बेसिक इन्फॉर्मेशन तुम्ही जर भरली नाही तर समोरच्या कॅन्डिडेटला कळणार कसं की तुम्ही काय तुमच्या अपेक्षा आहेत. बरेच मुलं स्वतः मेल फिमेल हे सॉरी जेंडर हे जर सिलेक्ट नाही केलं तर तुम्हाला शो नाही होणार. खूप मुलांचं असं होतं की जेंडर पण सेंड नाही करत किंवा काही अपेक्षा, तुमचा फॉर्म फिल नाही होत, तर मग ते समोरच्यांना दिसत नाही आणि मग कंप्लेंट्स येतात की आम्हाला फॉर्म दिसत नाही, आम्हाला प्रोफाईल दिसत नाही. तर हे खूप चुकीचं होतं. आपली वेबसाईट सगळ्यांना माहिती आहे, परत एकदा मी सांगते, matrimony.malimandalairoli.com ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, पूर्ण फॉर्म फिल करायचा, लास्टला फोटो अपलोड करायचे. फोटो अपलोड करून झाले की तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा तुम्ही मला कॉलवर पण सांगू शकता, किंवा ते मला ही लक्षात येतं की तुम्ही फॉर्म फिल केलाय तर तो तुमचंही काम आहे की आमचा फॉर्म फिल झालाय तर तो अप्रूव्ह करा. बरीच मुलं फॉर्म भरतात आणि असं सोडून देतात. म्हणजे काही प्रत्येक वेळेला आम्हीच काळजी घ्यायची असं नाहीये, तर तुम्ही प्रत्येकाने आपलं लग्न व्हायचंय किंवा करायचंय तर ही प्रत्येकाची स्वतःची जबाबदारी आहे आणि तुम्ही ते केलं पाहिजे. म्हणजे इथे मी पण काम तुमच्यासाठी करते, पण तुम्ही पण तितकंच मला सपोर्ट करायला हवा. बरेच मुलं फॉर्म अर्धवटच भरतात. इथे येताना पण अपेक्षा, तुमचे छंद काहीच लिहित नाही. असं कसं तुम्ही काहीतरी लिहायला हवं ना, तुमचे हॉबीज तुम्हाला सांगता येत नाही तर समोरच्या व्यक्तीला असं वाटतं की या व्यक्तीच्या हॉबी पण काही नाहीयेत. म्हणजे हे खूप छोट्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या तुम्ही भरल्या पाहिजे. गावाचं नाव, तुमचं मामाचं नाव किंवा सगळ्या गोष्टी तुमच्या फॉर्ममध्ये भरल्या गेल्या पाहिजे. आणि आता जसं दोन लोकांनी म्हणजे दोन कॅन्डिडेटने सांगितलं की डिस्प्ले, तर डिस्प्लेसाठी हेच आहे, जर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन जर नसेल तर मग डिस्प्ले काय करणार आम्ही? काही लोक आणि इथे बऱ्याच वेळेला पॅरेंट्सचे कॅन्डिडेट, सॉरी, पॅरेंट्स येतात, कॅन्डिडेट कमी येतात आणि पॅरेंट्स जास्त येतात. मग पॅरेंट्स जर तुम्ही कॅन्डिडेटने फॉर्म जर बरोबर भरला नाही तर मग पॅरेंट्स कसं बघणार? म्हणजे ती एक मोठी अडचण आहे. फोटो अगदी पासपोर्ट साईज छोटा फोटो घेऊन येतात. खूप वेळेला सांगितलं जातं की फोटो थोडासा व्यवस्थित घेऊन या, म्हणजे पोस्टकार्ड साईज घेऊन या. त्या छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामुळे पण इफेक्ट होऊ शकतो. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला असं बारीक वाटतात की ठीक आहे, फॉर्म भरायचा आहे, फॉर्मॅलिटी आहे, नाव भरलं, मामाचं गाव, हे ते बेसिक. बऱ्याच लोकांचं असं होतं, बायोडेटाला जन्मवेळ वेगळी आहे आणि ऑनलाईनला मला कॉलवर वेगळी सांगतात. मग हे तुमचं चुकीचं होऊ शकतं ना, म्हणजे कोणी लोक पत्रिका पाहणार आहेत तर ते सगळं रॉंग इन्फॉर्मेशन जाऊ शकते, त्याच्यामुळे तुमचा अजून टाइम जास्त जाऊ शकतो, इन्फॉर्मेशन तुमची चुकीची अपडेट असल्यामुळे. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तर तुम्ही प्रत्येकाने काळजी घ्या. आणि यावेळी आमच्या म्हणजे गेल्याही महिन्याला सांगितलेलं आहे की 50% आम्ही डिस्काउंट करतोय जर इथेच लग्न लावलं तर. या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यायला हवा बस. आणि काही अडचण असेल तर तुम्ही मला कॉल करा. ऑफिसचा नंबर सगळ्यांकडे असेलच, परत एकदा मी सांगते, 8655294083 हा आपला ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर हा नंबर इन केस रिसीव्ह कधी नाही झाला तर तुम्ही त्याला व्हॉट्सअप मेसेज करा, प्रत्येकाच्या ह्याला आन्सर मी देणार.
एकदा हळू नंबर सांगा.
8655294083.
मी सूर्यकांत किसन थोरात, अध्यक्ष, श्री संत सावतामाळी मंडळ, ऐरोली, नवी मुंबई. आज श्री संत सावतामाळी मंडळ ऐरोली आयोजित आणि श्री संत सावता वधूवर सूचक मंडळ संचलित 37वा वधूवर व आणि पालक परिचय मेळावा अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. आजच्या या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे वधूवर आणि पालक यांचं मोठ्या प्रमाणात योगदान होतं. उत्स्फूर्त असा प्रतिसाद मुलांनी आणि मुलांनी दाखवला आणि त्याच डबल म्हणजे त्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित होते. श्री संत सावतामाळी मंडळ जे सामाजिक उपक्रम राबवते त्यामधला हा सर्वात मोठा उपक्रम. वर्षातून दोन मेळावे आम्ही या ठिकाणी भरवितो. आणि समाजबांधवांची जी गरज आहे आजची, त्यांच्या पाल्याला त्यांच्या शिक्षणाला अनुरूप असा व त्यांना जोडीदार मिळावा यासाठी संत सावतामाळी मंडळ गेले 25 ते 26 वर्षापासून प्रयत्नशील आहे. आणि प्रत्येक वेळी आमचा अनुभव असा आहे की उत्तरोत्तर मेळाव्याला चांगला उदंड असा प्रतिसाद लाभतो आणि आमच्या मेळाव्यामधून भरपूर अशी विवाह या ठिकाणी जमवली जातात. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही या मेळाव्यामध्ये एक घोषणा केली की जर या मेळाव्यामध्ये जर विवाह एखादा जमला आणि एक महिन्याच्या आत त्यांनी जर आम्हाला त्याचा प्रतिसाद दिला तर संत सावतामाळी मंडळ त्यांना 50% आमच्या भाड्यामध्ये सवलत देईल. त्याचा उद्देशच हाच आहे की मुलांना आणि मुलींना या ठिकाणी आजच्या या मेळाव्यामधून काहीतरी प्रबोधन मिळावं, त्यांना प्रतिसाद मिळावा यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आजचा हा मेळावा सक्सेसफुल करण्यासाठी संत सावतामाळी मंडळ, युवा मंडळ, त्याचप्रमाणे श्रमजीवी महिला माळी मंडळ सर्वांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेले 2 महिन्यापासून त्यांनी कार्य केलेलं आहे आणि मेळावा सक्सेसफुल करण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. धन्यवाद.
हा संत सावतामाळी मंडळाचा 37वा माळी समाज आमचा वधूवर मेळावा आम्ही आज संपन्न करत आहोत. गेले 30 वर्ष हे संत सावतामाळी मंडळ हे या माध्यमातून एक समाजासाठी काहीतरी देणं लागतो म्हणून हे मंडळ आमचं गेले सातत्याने 30 वर्ष वधूवर मेळावा हे घेत आहे. आमचे संचालक संपत जाधव काका यांची ही संकल्पना होती. गेले 20 वर्ष आम्ही हे सतत हा प्रोग्राम आम्ही करत आहोत. नवी मुंबई, ऐरोली परिसरातील, कोपरखैरणे, वाशी, पूर्ण मुंबई परिसरातील हे सगळे आपण बघत आहात की हे सगळे वधूवर आले होते. जवळजवळ 185 55च्या वर ह्या वधूवरांनी इथे येऊन आपल्या अनुरूप जोडीदारांशी कसं आपल्या शिक्षणाप्रमाणे, आपल्या गावाप्रमाणे, अपरूपप्रमाणे सर्वांनी आपापल्या मनापासून जोडीदारासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि आमचं संत सावतामाळी मंडळ हे गेले सातत्याने त्याचा पाठपुरवठा गेले 20 वर्ष करत आहे. त्यासाठी आम्ही आमची सगळी कमिटी, आमची कार्यकारिणी, आमची सर्व जे महात्मा फुलेची कमिटी असेल, आमचे वधूवर संचालक असतील, हे सर्व गेले प्रयत्न करत आहेत गेले 20 वर्ष. खरंच ही खरंच शोकांतिका आहे. जर तुमचं स्वतःचं वैयक्तिक सेल्फ तुमच्याकडे कॉन्फिडन्स असेल की बाबा तुमचं नाव, तुमचं जे शिक्षण हे तुम्हाला सांगता झालं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पत्रकाची किंवा कोणत्याही गरज पडली नाही पाहिजे. तुम्हाला जर एखादा मनपसंत जोडीदार पाहिजे असेल तर तुम्ही बिनधास्तपणे मनमोकळेपणाने तुम्ही आपलं मत मांडलं पाहिजे की बाबा मला माझं नाव आहे, हे आहे, माझं शिक्षण आहे, मला असा अनुरूप जोडीदार पाहिजे. त्यासाठी प्रत्येक आपल्या कॅन्डिडेट जे आहे त्यांनी आपापलं मत मांडण्यासाठी त्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
मी सौ वृषाली सचिन भुजबळ, मी इथे व्यवस्थापिका म्हणून काम करते, वधूवर संचालन आणि वधूवरांसाठी काम करते. खूप आनंद होतो हे सगळं काम करताना की हे आपल्या माळी समाजाचं आहे, आपले आहेत म्हणून काम करताना आनंद होतो. पण बऱ्याच वेळेला असंही होतं की वेबसाईट आपण मुलांसाठी आहे तर बरेच वेळेला पॅरेंट्स त्यांचे फॉर्म भरले जातात, तर पॅरेंट्सला इतकं काही माहिती नसतं म्हणून मग कदाचित त्यांचे फॉर्म ते इनकम्प्लीट राहतात आणि काही कॅन्डिडेट एकदम परफेक्ट फॉर्म भरतात. तर त्यांना स्वतःला तळमळ असली पाहिजे की माझा फॉर्म बरोबर योग्य पद्धतीने भरला गेला पाहिजे. आणि मग ते आणि तुमचं फर्स्ट इम्प्रेशन हे तुमचा फॉर्म आहे, म्हणजे इथे प्रत्येक कॅन्डिडेट इथे स्वतः प्रेझेंट असतो. तुमचं फॉर्मवर लक्ष देतं की तुमचा फॉर्म कसा भरला आहे त्याच्यावरून तुम्हाला एक व्यक्ती ओळखता येते किंवा एक आपण त्यांचं ओळख समजू शकतो की हां, ह्या मुलाचा इतका व्यवस्थित फॉर्म भरला आहे, तर एक इमेज डोक्यात तयार होते. जर तुम्ही इनकम्प्लीट फॉर्म भरला तर मग ते समोरच्या व्यक्तीला डिफिकल्ट होतं. आणि जर फोटो वगैरे अपलोड नसेल किंवा तुमचा फोटो इथे आणलेला नसेल तर मग ते समोरच्यांना नाही माहिती पडत, मग ते फक्त बघणार आणि सोडून देणार. तर मग तसं नाही केलं पाहिजे. आणि आपला इथे मेळावा होतो हा खूप चांगल्या पद्धतीने होतो, सगळेजण इकडे खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतात. आपली वेबसाईट आहे, वेबसाईट ह्याच्यासाठीच आहे की सगळ्या मुलांना घरी बसून इथे जरी टाईम नाही मिळाला तर त्यांनी घरी जाऊन स्वतः जर अपडेट केली तर त्यांना त्यांची प्रोफाईल स्वतः बघता येते, इतर मुलांची माहिती मिळते. पण असं थोडं कमी प्रमाणात होतं आहे, हे थोडंसं अजून जास्त प्रमाणात व्हायला हवं. त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो आहे की जास्तीत जास्त मुलांनी, आणि तरी आत्ताच्या ह्या मेळाव्याला पण आपण 1000 लोकांपेक्षा जास्त कॅन्डिडेटने फॉर्म भरलेले होते, त्याच्यामुळे तोही एक चांगला हे आनंद आहे की इतक्या ह्याला पण लोकं चांगला प्रतिसाद देत आहेत.